पहिली निवडणूक, पहिला विजय आणि त्यानंतर पहिल्याच दमात सहा खात्यांचे राज्यमंत्रीपद, या स्वप्नवत यशाचा जादूगार होता प्राजक्त तनपुरे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राहुरीच्या प्राजक्त तनपुरेंची राज्यभर चांगली चर्चा झाली. पण त्याहीपेक्षा जास्त चर्चा झाली जुलै दोन हजार तेवीसला. त्यावेळी प्राजक्त तनपुरेंनी सत्तेपेक्षा पक्षनिष्ठा जोपासण्याचा निर्णय घेतला. शरद पवारांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. तनपुरेंनी यावेळी कदाचित अजित पवारांना साथ दिली असती तर त्यांचं मंत्रिपद कायम राहिलं असतं. मात्र त्यांनी तसं केलं नाही. प्राजक्त तनपुरेंच्या या कृतीची राजकारणात चांगलीच चर्चा झाली. आता हेच तनपुरे यावेळी पुन्हा शरद पवार गटाचे उमेदवार असतील. प्रतिस्पर्धी असतील भाजपचे शिवाजी कर्डिले. आयुष्यात पहिल्याच निवडणुकीत मंत्री झालेले प्राजक्त तनपुरेंसाठी यंदाची निवडणूक कशी असेल? तिरंगी लढतीचा फटका कोणाला बसेल? राहुरीत तनपुरेंची जादू कायम आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वर्षी विजय मिळवत प्राजक्त दादांनी तनपुरे कुटुंबाचा राजकीय वनवास संपवला. मंत्री असलेल्या व सलग दोनदा आमदार झालेल्या शिवाजी कर्डिलेंचा पराभव केला. आमदार व त्यानंतर लगेच तनपुरेंना मंत्रिपदाची लॉटरी लागली. तब्बल सहा खात्यांचा कारभार त्यांच्या खांद्यावर देण्यात आला. हे सगळं तनपुरेंना पेलवलं का हा प्रश्न होता. मात्र त्यांनी ते सगळं लीलया पेललं. अडीच वर्षे मंत्रिपदाची जबाबदारी असतानाही तालुक्यावर विशेष लक्ष दिलं. आपल्या मतदारसंघातील सिंचनाचे आणि पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. राहुरीत निळवंडेचं पाणी आणण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला. निळवंडेंच्या चाऱ्यासाठी तब्बल बाराशे पन्नास कोटींचा निधी आणला. या पाण्यातून राहुरी तालुक्यातील शेतीला फायदा केला. पाथर्डी तालुक्यातील गावांना वरदान ठरणाऱ्या वांबोरी चारीतून ओव्हरफ्लोचे पाणी देण्याचा अनोखा प्रयोगही केला. पिण्याच्या पाण्यासाठी विविध प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आणल्या. विजेच्या क्षेत्रात काम केली. राहुरी तालुक्यात सौर ऊर्जेच्या माध्यमातून विक्रमी काम केलं. शेतकरी बांधवांना दिवसा वीज पुरविण्यासाठी यापुढे प्रयत्न करण्याचा शब्दही दिला. या सगळ्या कामाची पावती राहुरीकरांनी त्यांना लोकसभा निवडणुकीच्या वेळी दिली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी निलेश लंके यांचा प्रचार केला आणि लोकांनी लंकेंपेक्षा तनपुरेंनी केलेल्या कामावर मतदान केलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या तालुक्याने विखेंना तब्बल बहात्तर हजारांची लीड दिली होती. राहुरी हा विखेंचा बालेकिल्ला ठरला होता. मात्र यावेळी प्रचाराची सगळी धुरा तनपुरेंनी आपल्या खांद्यावर घेतली आणि लंकेंसाठी रात्रीचा दिवस केला. विखेंसाठी बालेकिल्ला ठरलेल्या राहुरी तालुक्यात यावेळी विखेंचं मतदान वीस हजारांनी घटलं. दोन हजार एकोणीसला विखेंना एक लाख सव्वीस हजार सातशे तेरा मते होती. दोन हजार चोवीसला मात्र विखेंना राहुरी तालुक्यात फक्त एक लाख सहा हजार नऊशे तीन मते मिळाली. सुमारे पन्नास हजार मतं वाढूनही विखेंचं मतदान यावेळी एकोणीस हजार आठशे दहा मतांनी घटलं.
हे सगळं शक्य झालं ते तनपुरेंच्या जादूमुळं. आपल्या आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये तनपुरेंनी आपल्या मतदारसंघाची नव्याने बांधणी केली. राहुरी, नगर आणि पाथर्डी अशा तिन्ही तालुक्यात आपल्या विश्वासू कार्यकर्त्यांचा संच तयार केला. विकास कामे वाड्या वस्त्यांवर पोहोचवली. त्यामुळे यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी फार कठीण जाईल अशी स्थिती सध्या तरी दिसत नाही. त्या उलट गेल्या वेळी झालेल्या पराभवानंतर कर्डिलेंचं या मतदारसंघावर दुर्लक्ष झाल्याचं दिसलं. जिल्हा बँकेचं अध्यक्षपद मिळाल्यावर कर्डिलेंची या मतदारसंघावरील पकड ढिली झाली. त्याचा फायदा घेत तनपुरेंनी महायुतीच्या शेकडो कार्यकर्त्यांना आपल्याजवळ आणलं, त्यांना सन्मानाची वागणूक दिली. तनपुरेंच्या आमदारकीच्या काळात राहुरीत जातीयवाद होण्याचे अनेक प्रकार घडले. मात्र आमदार म्हणून तनपुरेंनी ते संवेदनशीलपणे हाताळले. या काळात त्यांची लोकप्रियता आणखी वाढत गेली. सर्व समाज घटकांना समान न्याय देण्याचे तनपुरेंचे धोरण राहुरीकरांना भावले. गेल्या वेळी राहुरीत दुरंगी लढत झाली होती, मात्र यावेळी राहुरीत तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र त्या लढतीचा फायदाही तनपुरेंना होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राहुरी तालुक्यात नुकतीच राष्ट्रवादीची शिवस्वराज यात्रा आली होती. ज्येष्ठ नेते जयंत पाटील, खासदार निलेश लंके, खासदार अमोल कोल्हे हे राहुरीत आले होते. त्यांना या तालुक्यात मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहत यावेळी तनपुरेंचा विजय सहज शक्य होईल असे आखाडे बांधले जात आहेत. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.